नको दुर्दशा करो माता माऊलीची, नको दुर्दशा करो माता माऊलीची. आई बाप गेल्यावरती पडशील वनात, घडोघड आठवण होईल झुरशील मनात. आई बाप हे फुलांची ज्योत, आई बाप हे फुलांची ज्योत, नको दुर्दशा करो माता माऊलीची, नको दुर्दशा करो माता माऊलीची. जगाला जरी तू असलास द्वाड, तुझ्या आईला तू गुळाहुनी गोड. जगाला जरी तू असलास द्वाड, तुझ्या आईला तू गुळाहुनी गोड. दुनिया ही सारी दिल्या घेतल्याची, दुनिया ही सारी दिल्या घेतल्याची, नको दुर्दशा करो माता माऊलीची, नको दुर्दशा करो माता माऊलीची. झिडकारुनी किती टाकशील, तरी तुझी वेडी आई मारती हाक. झिडकारुनी किती टाकशील, तरी तुझी वेडी आई मारती हाक. तिच्या जीवनाच नाही रे कोणी, तिच्या जीवनाच नाही रे कोणी, नको दुर्दशा करो माता माऊलीची, नको दुर्दशा करो माता माऊलीची. दागदागिन्यानी तू नटवू नको रे, दागदागिन्यानी तू नटवू नको रे, जिवंत आहे तवर दुखवू नको रे, जिवंत आहे तवर दुखवू नको रे. रामभाऊ सांगे शपथ गळ्याची, रामभाऊ सांगे शपथ गळ्याची, नको दुर्दशा करो माता माऊलीची, नको दुर्दशा करो माता माऊलीची. जीवनातल्या या तुझ्या सावलीची, जीवनातल्या या तुझ्या सावलीची, नको दुर्दशा करो माता माऊलीची, नको दुर्दशा करो माता माऊलीची.
छान.
नको दुर्दशा करो माता माऊलीचे, नको दुर्दशा करो माता माऊलीचे. आई बाप गेल्यावरती पडशील वनात, घडोघड आठवण होईल झुरशील मनात. आई बाप हे फुलांची ज्योत, आई बाप हे फुलांची ज्योत, नको दुर्दशा करो माता माऊलीचे, नको दुर्दशा.